जमिनीच्या खरेदी विक्रीचा व्यवहार सातबारा हा सर्वाधिक महत्त्वाचा दस्तावेज मानला जातो. परंतु सुप्रीम कोर्टाने आपल्या ऐतिहासिक निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की सातबारा नाव असणे म्हणजे जमिनीचा कायदेशीर मालक असणे सिद्ध होत नाही. हा निर्णय जमीन मालकासंबंधित असंख्य गैरसमजाचे निवारण करतो आणि नागरिकांना त्यांचे वास्तविक हक्क समजवण्यास मदत करतो. सर्वसामान्य लोकांमध्ये हा गैरसमज आहे की सातबाराच्या फेरफारमध्ये आपलं नाव आलं, सातबारावर आपली नोंद झाली म्हणजे आपण त्या जमिनीचे मालक झालो. मुख्यतः आपण हे समजून घेऊ की सातबारा म्हणजे काय. सातबारा हा महसूल विभागाचा अभिलेख अभिलेखाचा एक भाग आहे, महत्त्वाचा दस्तावेज आहे आणि या सातबारामध्ये महत्त्वाचे काही बिंदू बिंदू त्यांनी स्पष्ट केलेले आहेत. जमिनीचे क्षेत्रफळ आणि प्रकार याबाबत सातबाऱ्यामध्ये माहिती दिलेली आहे.